Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शांतिनिकेतन शाळा नवीन पनवेल येथील RTE अंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी शेकाप तालुका चिटणीस उपसभापती राजेश केणी यांची भेट घेऊन RTE 25% अंतर्गत पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांना मोफत असताना ऍक्टिव्हिटी फीच्या नावे फी मागत होती. मागील आठवड्यात गटशिक्षण अधिकारी यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर आज सोमवार दिनांक 1 डिसेंबर रोजी शांतिनिकेतन स्कूल नवीन पनवेलचे शाळा प्रशासन प्राचार्य सीमा मॅडम, शेकाप नेते राजेश केणी, गटशिक्षण अधिकारी सकपाळ सर, माजी पंचायत समिती सदस्य स्वप्नील भुजंग, गीते सर, भोपी सर, शेकाप नेते बबन विश्वकर्मा, पालकवर्ग, पत्रकार शंकर वायदंडे यांच्यासोबत सकारात्मक चर्चेत प्राचार्य मॅडम यांनी या वर्षीची फी माफ केली असून पुढील वर्षीची फीज ऑप्शनल ठेवली आहे. तसेच आठवीतून नववीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची ॲडमिशन प्रवेश फी नसणार आहे असे मान्य केले असून RTE विद्यार्थ्यांसाठी नववीपासून ट्युशन फी व ॲक्टिव्हिटी फी घेतली जाईल असे सांगितले. नववीसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याचे सांगितले असता पालकांनी मान्य केले असून सकारात्मक चर्चेनंतर पालकांनी शेकाप नेते राजेश केणी यांचे व रायगड सम्राटचे आभार मानले.
शांतिनिकेतन शाळेच्या फीस संदर्भात पालकांचा काही समज गैरसमज विषय होता. आपण काही बैठका केल्या. गट शिक्षण अधिकारी श्री सकपाळ साहेब या ठिकाणी आहेत, गीते सर आहेत या ठिकाणी, सुभाजी भोपी सर आहेत, शाळेच्या सर्वे सर्व प्रिन्सिपल मॅम सीमा मॅम या ठिकाणी आहेत, पॅरेंट्स वर्ग आहे. आपलं एकंदर याच्यामध्ये पॅरेंट्स आणि शिक्षक किंवा प्रिन्सिपल यांच्या चर्चेअंती आपलं असं ठरलेलं आहे की ह्या वर्षीची ॲक्टिव्हिटी फी मॅडमनी पूर्ण माफ केलेली आहे. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी जो विद्यार्थी आज चौथीला आहे, उद्या पाचवीला जाणार आहे, जो पाचवीला आहे तो सहावीला जाणार आहे, त्यांना पुढच्या वर्षीच्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना स्पेस राहणार आहे. त्यांनी सिलेक्ट करायचं आहे की तुम्हाला ते लागणार आहे की नाही. हा एक निर्णय झाला. त्याच्यानंतर बऱ्याच पॅरेंटच्या शंका होत्या की आठवी नंतर नववीत गेल्याच्या नंतर डोनेशन, ॲडमिशन फी घेतात की काय, तर त्याही गोष्टी मॅडमनी क्लिअर केले. डोनेशन कुठल्याही प्रकारचं नसेल, पण नववी नंतर मग ज्या ॲक्टिव्हिटी फीज आहेत किंवा ज्या ट्युशन फीज आहेत त्या लागू होणार आहेत. म्हणजे जे पॅरेंट्सचं म्हणणं होतं त्या म्हणण्याचा विजय झालेला आहे असं आपल्याला ठामपणाने म्हणता येईल. मी शाळेच्या प्राचार्या सीमा मॅडम, गट शिक्षण अधिकारी श्री सकपाळ सर, केंद्र प्रमुख गीते सर, सुभाजी भोपी या सगळ्या मंडळींचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतोय की आमच्या पॅरेंट्सचं म्हणणं आपण मान्य केलं आणि आम्हाला अपेक्षित असलेला न्याय आपण या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद.